महाराष्ट्रामध्ये जे पक्ष सत्तेत नाही आहेत ते पक्ष कोणता ना कोणता विषय घेऊन महाराष्ट्रामध्ये वादविवाद निर्माण करायचा प्रयत्न करतात. आत्ताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे व त्यांचे सर्व कार्यकर्ते यांनी महाराष्ट्रामध्ये एक धुमाकूळ वारंवार करत आहेत. महाराष्ट्र शासनाने मराठी आणि हिंदी भाषा ही दोन्ही शिक्षणासाठी योग्य आहे म्हणून लहान पहिलीपासूनच त्याची सक्ती केलेली आहे केलेली होती. त्यानंतर थोडे दिवसापूर्वीच ही मराठी भाषेला सक्ती केली आहे आणि हिंदी ही अनिवार्य केलेली आहे. त्यावर काही जबरदस्ती नाही, पण शिक्षण तर म हिंदीही घेतलंच पाहिजे. हा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढला. आता शाळा सुरू झालेल्या आहेत आणि शाळा सुरू झाल्यानंतर मनसेचे सर्व कार्यकर्ते यांनी पुरं महाराष्ट्रामध्ये शाळेमध्ये, पुस्तकाच्या दुकानामध्ये सर्व ठिकाणी हा परत राडा सुरू केलेला आहे, गुंडगिरी सुरू केलेली आहे की हिंदी भाषेची सक्ती नसावी, पुस्तकं छापू नये, अनेक विषय. कालच एक व्हिडिओ बघितला मी, सकाळीच बघितला की नालासोपाऱ्यामध्ये एक मुख्याध्यापिका संचालिका आहे शाळेच्या, त्यांना मनसेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केलेली आहे. हे चुकीचं चाललेलं आहे. राज ठाकरे, तुम्ही सुशिक्षित सुसंस्कृत आहात, तुम्हाला समजलं पाहिजे आणि तुमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही समजवलं पाहिजे की विषय काय आहे आणि बसून चर्चा केलेली पाहिजे. तुम्ही देवेंद्र फडणवीसांशी चर्चा करायला बसता, बोलता, तरीही तुमचे कार्यकर्त्यांना तुम्ही वेगळ्या पद्धतीने आव्हान देतात की जावा, मारा. हे गुंडगिरी चालणार नाही. लहान मुलं असतात पहिली ते दहावीपर्यंतची, पाचवीपर्यंत, ह्यांना कोणतीही भाषा अवगत करण्यासाठी, टॅलेंट वाढवण्यासाठी हिंदी भाषा, मराठी भाषा, इंग्लिश भाषा ही सर्व भाषा आली पाहिजेत. प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक व्यक्ती टॅलेंटेड असतो की नाही यासाठी प्रत्येक भाषा ही त्यांना शिकवणं गरजेचं आहे की सक्ती कोणी कोणाला करत नाही. जर तुम्हाला हिंदी भाषा आवडत असेल तर तुम्हाला त्याच्यात नेतृत्व करायचं असेल तर तो व्यक् तो लहान मुलगा लवकर शिकतो. हिंदीमध्ये असेल, मराठी असेल, ज्या मुलाला इंग्लिशमध्ये इंटरेस्ट असतो तो इंग्लिश भाषा लवकर शिकतो. ही सक्ती तुम्ही करत आहात ही चुकीची आहे. हा जो धुमाकूळ तुम्ही महाराष्ट्रामध्ये वारंवार सहा सहा महिन्याने करत आहात हे चुकीचं आहे. चुकीचं म्हणजे हे संविधानाला न पटणारं आहे. तुम्ही योग्य पद्धतीने चर्चा करा. तुम्ही समक्ष देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करता, बोलता, भेटता आणि दुसरीकडे तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना गुंडगिरी करण्यासाठी सांगत आहात. ही बाब एकदम चुकीची आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा साहेब आणि गृहखातं यांना माझी विनंती आहे की हा महाराष्ट्रात चाललेला धुमाकूळ राज ठाकरे व त्यांच्या कार्यकर्त्यांचा लवकरात लवकर थांबवावा. ही गुंडगिरी, सुशिक्षित व्यक्तींना मारहाण करणे, शिव्या देणे, गुंडगिरी करणे ही पूर्णपणे चुकीची आहे. पंधरा पंधरा वीस वीस लोक गँग बनून जाऊन त्या शाळेवर, त्या दुकानावर, त्या व्यक्तीला विरोध करतात, त्यांना मारहाण करतात, हे लवकरात लवकर थांबवावं. धन्यवाद.